पहलगाम दहशतवादी हल्ला प्रकरणी एनआयएनं आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई केली आहे. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोघांना एनआयएनं अटक केली आहे. पहलगामच्या बाटकोट येथील परवेज अहमद जोथर आणि हिल पार्क येथील बशीर यांनी तीन सशस्त्र दहशतवाद्यांची ओळख उघड केली आहे. हे दोघेही लष्कर ए तोयबा या प्रतिबंधित दहशतवादी संघटनेसोबत संबंधित पाकिस्तानी नागरिक असल्याची पुष्टी झाली आहे. पुढची बातमी पाहूयात. इस्रायल इराण संघर्षात अमेरिकेनं उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणच्या तीन अणुऊर्जा केंद्रांवर बॉम्ब हल्ले केलेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी ही माहिती दिली आहे. इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या तीन ठिकाणच्या अणुऊर्जा केंद्रांवर हल्ले केलेत. इराण हल्ल्यांसाठी अमेरिकेकडून बी टू स्टेल्थ बॉम्बचा वापर करण्यात आलाय. अमेरिकेचे अमेरिकेनं इराणच्या फोर्डो, नतांज आणि इस्फहान या तीन अणु प्रकल्पांवर शक्तिशाली बंकर बस्टर्स बॉम्ब टाकलेत. या बॉम्बला G B U fifty seven सुद्धा म्हटलं जातं. G B U fifty seven हा वीस फूट लांब तेरा हजार सहाशे किलो वजनाचा बॉम्ब आहे. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर विमानानंच उचलला जाऊ शकतो. इस्रायल किंवा अमेरिकेच्या कुठल्याही मित्र देशांकडे इतकं शक्तिशाली विमान आणि G B U fifty seven हा बॉम्ब नाहीये. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर विमानानेच उचलला जाऊ शकतो. इराणचे फोर्डो आणि नतांज हे असे दोन अण्विक तळ आहेत जे भूगर्भात जमिनीखाली उभारण्यात आले आहेत. मिसाईल किंवा अन्य दुसऱ्या कुठल्या साध्या बॉम्बने हे तळ नष्ट होऊ शकत नाहीत. त्यासाठी G B U fifty seven सारख्याच बॉम्बची आवश्यकता असते. तेरा हजार सहाशे किलो वजनाचा एक बॉम्ब आहे. इराणवर हल्ल्यासाठी अमेरिकेकडून बी टू स्टेल्थ बॉम्बरचा वापर करण्यात आलाय. काय आहे हे बी टू स्टेल्थ बॉम्बरची वैशिष्ट्य, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
अण्वस्त्र किंवा संवेदनशील भागात हल्ल्यासाठी वापर केला जातो. रडारला चकमा देण्याची क्षमता आहे. एक हजार दहा किलोमीटर प्रतितास वेगानं मारा करण्यास सक्षम आहे. अकरा हजार किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. पारंपरिक आणि अणुबॉम्बसह मारा करण्याची देखील क्षमता आहे.
इराण इस्रायल युद्धासंदर्भात मोठी बातमी समोर येते. अमेरिकेच्या अणुऊर्जा केंद्रांवरील हल्ल्यामुळे इराणच्या अणुशक्ती बनवण्याच्या स्वप्नाला आता मोठा धक्का बसलाय. अमेरिकेने इराणच्या तीन अणुऊर्जा केंद्रांना लक्ष्य केलंय. फोर्डो, नतांज आणि इस्फहान अणुऊर्जा केंद्रांवर बॉम्ब हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात तिन्ही अण्विक तळ उद्ध्वस्त झाले.
اینطوری دارن می‌زنن.
इराणला अणुशक्ती बनवण्यासाठी ही तीनही केंद्र खूप महत्त्वाची आहेत.
इराणसाठी ही तिन्ही केंद्र किती महत्त्वाची होती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. इराणच्या सर्वात सुरक्षित अणुऊर्जा प्रकल्पांपैकीच हे एक आहे. दोन हजार सहा दोन हजार नऊ दरम्यान गुप्तपणे हे उभारण्यात आलं. हवाई आणि रॉकेट हल्ल्यांपासून वाचवण्यासाठी हे डिझाईन करण्यात आलं. तेहरानपासून एकशे साठ किलोमीटर दूर आहे. डोंगराखाली सुमारे तीनशे फूट खोल आहे. दर तीन महिन्यात अंदाजे एकशे सहासष्ट किलो साठ टक्के शुद्ध युरेनियम उत्पादनाची याची क्षमता आहे. चार अणुबॉम्ब बनवण्याची याची क्षमता आहे. इस्फहानचे वैशिष्ट्य काय आहे तर इराणमधील सर्वात मोठं अणुसंशोधन हे केंद्र आहे. एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकात चीनच्या मदतीने हे उभारण्यात आलं. अणुवीज प्रकल्पांसाठी इंधन तयार करणं, संशोधन रिॲक्टरसाठी इंधन निर्मिती, तीन हजार शास्त्रज्ञ यात काम करत असल्याची देखील माहिती आहे. इराणचे सर्वात महत्त्वाचे युरेनियम समृद्धीकरण केंद्र आहे. जमिनीखाली सुमारे आठ मीटर खोल आहे. त्यासोबत काही दिवसांपूर्वीच इस्रायलनं यावर हल्ला केला होता. इराणच्या आण्विक कार्यक्रमावर याचा परिणाम होणार आहे. तर अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणनं सर्वात मोठा दावा केलाय. कुठेही रेडिएशन्स नाहीयेत आणि हल्ल्यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही असा दावा इराणनं केलाय. इराणच्या तीन आण्विक स्थळांवर अमेरिकेनं हल्ला केलाय, त्यामुळे ठिकाणी रेडिएशन्स पसरण्याची भीती व्यक्त केली जाते. हल्ल्याआधीच इराणनं फोर्डो केंद्रातून युरेनियम काढलं होतं. अमेरिकन गुप्तचर संस्थांची ही मोठी चूक आहे का असा देखील सवाल उपस्थित होतोय, कारण इराणच्या अणुतळांची अचूक माहिती काढण्यात अपयश आलंय का अशी देखील शक्यता आहे. फोर्डो अणुकेंद्रांवर अमेरिकेनं बॉम्ब हल्ला केलाय. इराणवरील हल्ल्यावेळी ट्रम्प वॉर रूममध्ये असल्याची माहिती मिळतीये. अमेरिकेचा इराणच्या तीन अणुस्थळांवर बॉम्ब हल्ला करण्यात आला. इराणवरील संपूर्ण कारवाईवर ट्रम्प यांचं बारीक लक्ष होतं. इराणवरील हल्ल्याची ट्रम्प यांनी माहिती दिली आहे.
या हल्ल्यासंदर्भातलीच आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे हवाई हल्ल्यानंतर इराणने त्यांच्या सरकारी वृत्तवाहिनीवरून अमेरिकेला इशारा दिलाय. युद्ध तुम्ही सुरू केलं, शेवट आम्ही करू, अशी धमकी इराणनं दिली आहे. अमेरिकेनं नागरिक अमेरिकन नागरिक आणि सैनिक हे आमचे लक्ष्य आहेत असं इराणनं म्हटलंय. इराण अमेरिकेच्या एअर बेसवर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचंही समजतंय. त्यामुळे आता मध्य पूर्वेत युद्धाचा भडका उडण्याची शक्यता आहे. अमेरिकेनं इराणच्या तीन अण्विक तळांवर हल्ले केल्याची माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. इराणचं युद्ध थांबवलं नाही तर यापेक्षा तीव्र हल्ले करू असा इशारा देखील त्यांनी दिलाय. जे कुणाला शक्य नाही ते अमेरिकेच्या सैन्यानं करून दाखवलं असंही ट्रम्प म्हणाले.
Precision strikes on the three key nuclear facilities in the Iranian regime, Fordow, Natanz, and Esfahan. Everybody heard those names for years as they built this horribly destructive enterprise. I want to thank and congratulate Prime Minister Bibi Netanyahu. We worked as a team like perhaps no team has ever worked before. And we've gone a long way to erasing this horrible threat to Israel. I want to thank the Israeli military for the wonderful job they've done. With all of that being said, this cannot continue. There will be either peace or there will be tragedy for Iran far greater than we have witnessed over the last eight days. Remember, there are many targets left. Tonight's was the most difficult of them all, by far.
याच युद्धासंदर्भातली पुढची अपडेट म्हणजे अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणनं इस्रायलवरील हल्ले तीव्र केलेत. इस्रायलच्या अनेक शहरांमध्ये मोठ्या स्फोटांचे आवाज ऐकू आलेत. तेल अवीव सारख्या प्रमुख शहरांमध्ये लोकांना सतत अलर्ट पाठवून सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्यास सांगितलं जात आहे आणि स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत. इस्रायल आता इराणसोबत दीर्घ युद्धाची तयारी सुरू करताय. तेहरानमध्ये साठ लढाऊ विमानांनी हल्ला केलाय. इस्रायल आणि इराणमधील सुरू असलेल्या या युद्धात अमेरिकेनं उडी घेतल्यामुळे संघर्ष आता अधिक तीव्र झालाय. इस्रायली सैन्यानं एअर एअरबेसेसवर हाय अलर्ट जारी केलाय.
पुढची बातमी पाहूयात सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गातील मालवण राजकोट किल्ला आजपासून पर्यटकांसाठी बंद करण्यात आलाय. किल्ल्यावरती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाजूची जमीन खचली होती. या परिस्थितीतील या परिस्थितीत आणि या परिसरातील दुरुस्ती काम करण्यासाठी हा किल्ला बंद ठेवण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे. पुढची बातमी पाहूयात. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र मल्लेश्वर इथं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवस्थान समितीनं नवीन नियमावली जाहीर केली आहे. यामध्ये मंदिराचे पावित्र्य जपण्यासाठी भारतीय संस्कृतीला साजेसा पोशाख परिधान करण्याचं आवाहन देवस्थान समितीनं केलंय. तसंच पावसाळ्यातील सुरक्षेच्या दृष्टीनं दर्शनाच्या वेळेतही बदल करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आता घेण्यात आलाय. वारकऱ्यांची पावलं आता पंढरपूरच्या दिशेनं निघाली आहेत. पंढरपूरच्या वारीतील रिंगण सोहळा हा भक्ती आणि परंपरा एकात्मतेचा संगम आहे. तो वारकऱ्यांसाठी एक जिव्हाळ्याचा पवित्र आणि विस्मरणीय अनुभव आहे. मात्र पंढरपुरात एक अनोखा रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळा होता तो सायकल स्वारांचा.
कानडा राजा
वारकरी शिस्तीप्रमाणे चार हजार सायकल स्वार यांनी हरिनामाचा जयघोष करत रिंगण सोहळा पार केलाय.
कानडा राजा
यात सायकल रिंगण सोहळ्याची ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली दृश्य खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा.
वैष्णवांसंगती सुखवाटे जीवा आणि मी देवा काही नेणे. एकच ध्यास आणि एकच आस घेऊन वारकरी पंढरीच्या दिशेनं चालतायत. पण वारीचा सर्वात अवघड टप्पा आज पार होणार आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींची पालखी दिवे घाट पार करणार आहे. सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी आसुसलेले लाखो वैष्णव हरिनामाचा जयघोष करत दिवे घाट ओलांडतील. पाऊस पाणी पिऊन हिरवाईनं नटलेला नयनरम्य दिवे घाट हा चढण्यासाठी मात्र खूप कठीण असतो. नागमोडी वाटांची वळणं थकायला लावतात, पण माऊलींच्या साथीनं आणि हरिनामाच्या जयघोषात हा अवघड टप्पाही वारकरी सहज पार करतात.
जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण
माऊली माऊलीचा जयघोष, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा नामघोष हे करत जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर रस्त्यानं लोणी काळभे लोणी काळभोर इथं मुक्कामी पोहोचणार आहे.
जय जय राम कृष्ण
देहूहून प्रस्थान झाल्यानंतर पालखी दोन दिवस पुण्यात मुक्कामी होती.
हरे जय जय राम राम कृष्ण
पालखीचा मुक्काम निवडुंगा विठोबा मंदिरात असतो. मोठ्या संख्येनं पुणेकर संत तुकाराम महाराज पादुका दर्शनासाठी गर्दी करतायत.
हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण
संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या पालखीचं विधिवत पूजन आणि आरती होऊन पुढील मार्गाच्या दिशेनं प्रस्थान होईल.
हरे जय जय राम राम कृष्ण
गजानन महाराजांच्या पालखीचा पुढचा मुक्काम बोरी सावरगावात असणार आहे.
हरे जय जय राम
गणगणगणात बोते ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषानं परिसर दणाणून निघालाय. संत गजानन महाराजांची पालखी हे शिस्तीचं आणि शांततेचं दर्शन घडवते.
जय जय राम राम कृष्ण
यावर्षी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावल्यामुळं डोंगर रांगा हिरवाळीचा हिरवाळीचा शालू पांघरलाय.
हरे जय जय राम
या भगव्या पथकाकडून घाट सर करताना वारकऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय.
जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम
संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी अहिल्यानगरमध्ये दाखल होणार आहे. टाळ, मृदुंग आणि विठुरायाचा जयघोष करत वारकरी दिंडीत सहभागी झालेत. ठिकठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यात आलंय. काल अहिल्यानगर शहराजवळील देहेरे गावात पालखीचा मुक्काम होता आणि आज अहिल्यानगरमध्ये दाखल होणार आहे.
जय जय कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
आषाढी वारीसाठी संत सोपान काका महाराजांच्या पालखीचं उद्या सासवडहून पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे.
नाही कळला वेदा नाही नाही कळला
त्याआधी सोपान काका महाराजांच्या पालखीचे अश्व जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला गेले होते.
नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
यावेळी भंडारा उधळून त्यांचं स्वागत करण्यात आलं.
अवघे गरजे पंढर हा नाम्याची खीर चाखतो पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर चालला नामाचा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी सोन्याचा तुळशीहार अर्पण करण्यात आलाय. यवतमाळ येथील भाविकांनी सुमारे सतरा लाख अडुसष्ट हजार किमतीचा सोन्याचा तुळशीहार अर्पण केलाय. देवाला अर्पण केलेल्या सोन्याचा तुळशीहार हा दोनशे बत्तीस ग्रॅम वजनाचा असून त्याची अंदाजे किंमत ही सतरा लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे. मंदिर समितीकडून भाविकांचा सत्कार करण्यात आला.
अवघे गरजे पंढरपूर अवघे अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर चालला नामा.
यानंतर पाहूयात पावसासंदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स टॉप फाईव्ह मधून. जळगावात आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. शहरासह जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी पावसाची वाट बघून पेरणीला सुरुवात केली आहे. पाऊस एकदम हलक्या स्वरूपाचा असल्यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळाला. बुलढाणा जिल्ह्यातल्या जगप्रसिद्ध लोणार सरोवरात सूर्यास्त पाहण्याची संधी मिळावी यासाठी मागणी ही पर्यटकांकडून वन विभागाकडे करण्यात येते. व्ह्यू पॉइंट पाच वाजता बंद होत असल्यामुळे देश विदेशातील पर्यटकांचा हिरमोड होतो. त्यामुळे या स्थळाची वेळ सूर्यास्तानुसार वाढवावी अशी मागणी होती. रत्नागिरीतील मार्लेश्वर धबधबा चांगलाच प्रवाहित झाला. शिवाय आजूबाजूला असलेल्या डोंगर रांगाही हिरवाईनं नटल्या. त्यातून कोसळणारे छोटे मोठे धबधबा देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतायत. पावसाळ्यामुळे पर्यटकांना मात्र सुरक्षिततेच्या कारणासाठी धबधब्यावर जाण्यास बंदी आहे. पालघरच्या ग्रामीण भागात भात शेतीच्या पेरणीला वेग आलाय. मात्र शेतकऱ्यांचं कृषी सेवा केंद्रातून अडवणूक केली जाते. आमच्याकडून भात खरेदी केली असेल तर खत दिला दिलं जाणार असा अजब फतवा कृषी केंद्राने काढलाय. तर कृषी विभागाने या प्रकाराकडे डोळेझाक केल्याचा आरोप होतोय. मावळात गेल्या पंधरा दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे लावलेला भात वाहून गेलाय. दरम्यान आता दोन दिवस पावसानं उघड देताच पुन्हा शेतकऱ्यांनी भात लागवडीस सुरुवात केली आहे. मात्र रखडलेल्या भात लागवडीमुळे मावळमधील असंख्य शेतकऱ्यांना यावर्षी पंढरीची वारी करता येईल की नाही असा प्रश्न पडलाय.
आता एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तुमच्याकडे दहा रुपयांचं नाणं असेल तर आत्ताच वापरा, कारण आता लवकरच दहा रुपयांचं नाणं चलनातून बाद होणार असल्याचा दावा करण्यात आलाय. छोट्या वस्तूंच्या खरेदीसाठी दहा रुपये हे चलन अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही या दाव्याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात.
दहा रुपयांचं नाणं बंद होणार, लवकरच नाणं चलनातून बाद करणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? दहा रुपयांचं नाणं बंद होणार असा दावा केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी शंभर रुपयांची नोट बंद होणार असा दावा करण्यात आला होता. मात्र खरंच आता दहा रुपयांचं नाणं बंद होणार आहे का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. रिझर्व्ह बँकेनं नोटिफिकेशन जारी केलंय, लवकरच दहा रुपयांचं नाणं चलनातून बाद होणार आहे, त्यामुळे तुमच्याकडील दहा रुपयांचं नाणं वापरून टाका. हा मेसेज व्हायरल होतोय, त्यामुळे अनेकांना खरं वाटू लागलंय. दहा रुपयांचं नाणं हे छोटं चलन असल्यामुळं कोणतीही छोटी वस्तू घेण्यासाठी फायदेशीर ठरतं. पण हे दहाचं नाणं बंद होणार आहे का? खरंच हे नाणं चलनातून बाद होणार आहे का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. याबाबतची माहिती रिझर्व्ह बँकेकडून मिळू शकते. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं याची सत्यता पडताळण्यासाठी रिझर्व्ह बँकेशी संपर्क साधला.
तर हे मी क्लिअरली स्पष्टपणे नमूद करू इच्छितो की हा दहा रुपयाचा कॉईन पूर्णपणे वैध आहे, पूर्णपणे व्हॅलिड आहे आणि हा बंद होणार आहे किंवा चलनातून निघणार आहे ही बातमी पूर्णपणे चुकीची आहे, ही अफवा आहे. हा मेसेज व्हॉट्सअपवर खूप जास्त प्रमाणात या दिवसांमध्ये व्हायरल होत आहे, तर या गोष्टीवर बिलकुल विश्वास ठेवू नये. हा कॉईन पूर्णपणे व्हॅलिड आहे आणि हा चलनामध्ये चालू आहे.
त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. दहा रुपयांचं नाणं बंद होणार नाही. आतापर्यंतची सर्व दहा रुपयांची नाणी वैध आहेत. काही ठिकाणी दहाच्या कॉईनचा गैरवापर करण्यात आला. चौदा प्रकारची दहाची नाणी चलनात कायम राहतील. नाण्याचा गैरवापर केला जातोय, त्यामुळे काही दुकानदार दहा रुपयांची नाणी ग्राहकांकडून घेत नाहीत, त्यामुळे अशा अफवा पसरवल्या जात आहेत. आमच्या पडताळणीत दहा रुपयांचं नाणं बंद होणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Shivaji Shinde, Saam T V, Mumbai.